कुळगाव बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना मी होलिका उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. ही होळी प्रदूषण मुक्त होळी साजरी करावी असं मी शहरातल्या तमाम नागरिकांना आवाहन करतो. होलिका उत्सव, होली नंतर येणारा जो धुलिवंदन महोत्सव आहे तो सुद्धा प्रदूषण मुक्त या ठिकाणी साजरा करावा. प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर करू नये, केमिकलच्या कलरचा वापर करू नये, गुलाल किंवा फुलं किंवा या गोष्टींचा वापर त्या, त्या ठिकाणी करावा. रंग जे आहेत हे रंग नैसर्गिक रंग त्या ठिकाणी वापरावेत. गुलाल सुद्धा नैसर्गिक गुलाल असेल, जो ऑर्गॅनिक गुलाल असेल तो वापरावा. केमिकलयुक्त गुलाल वापरू नये, केमिकलयुक्त रंग वापरू नयेत असं त्या ठिकाणी आवाहन करतो. शहरातल्या नागरिकांना विनंती करतो की होलीच्या निमित्तानं या ठिकाणी झाडांची कटाई न करता तुम्हाला इतर पद्धतीने होळी साजरी करता येत असेल त्या पद्धतीने होळी साजरी करा. आणि या निमित्तानं खरं तर शहरामध्ये वृक्षारोपण करण्याचा संकल्प आपण केला पाहिजे. सध्या अतिशय उष्णता वाढलेली आहे आणि या उष्णता वाढीला जर आळा घालायचा असेल तर प्रदूषणमुक्त होळी आणि पर्यावरण पूरक होळी साजरी करणं ही काळाची गरज आहे. मी होलिका उत्सवाच्या शुभेच्छा देताना नागरिकांना नम्र आवाहन करतो की पर्यावरणाच्या वाढीसाठी आपण या होली निमित्त एक संकल्प करूया आणि या शहराला हरित करण्याचा संकल्प या होळीच्या निमित्तानं करूया. तुम्हाला मनापासून होळीच्या आणि धुलिवंदनाच्या शुभेच्छा देतो.